शहरातील सुलतानिया नगर येथे सर्वे नंबर 436 येथे प्लेग्राउंड व मिनी अम्युझमेंट पार्कचा आमदार फारुख शाह यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले आहे. मनपाच्या मूलभूत सोयी सुविधा योजनेअंतर्गत सुमारे 4 कोटी रुपयांच्या कामातून प्लेग्राउंड व अम्युझमेंट पार्क साकारण्यात आला आहे. शहरातील नागरिकांकरिता विरंगुळ्यासाठी मुलांना, वयोवृद्धांना मॉर्निंग वॉक व फिरण्याची सोय नसल्यामुळे आमदारांच्या संकल्पनेतून या कामाचं लोकार्पण झालं आहे. आमदारांनी केलेल्या कामाचं परिसरातील नागरिकांनी कौतुक केलं आहे. या प्रसंगी आमदार डॉक्टर फारुख शाह, छोटू शाह, गनी डॉलर, आमिर पठाण, साजिद साई, डॉक्टर दीपश्री नाईक, फातेमा अन्सारी, प्यारेलाल पिंजारी, निजाम सय्यद, आसिफ शाह, डॉक्टर बापूराव पवार यांच्यासह एमआयएमचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 19 येथे एका मिनी अम्युजमेंट पार्कचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की मी निवडून आल्यापासून आज ह्या क्षणापर्यंत धुळे शहराचा सर्वांगीण विकास कसा व्हावा त्यासाठी काम करतो आहे. मी कुठलाही पक्षपात किंवा कुठलाही जातीभेद न करता सर्वांना सोबत घेऊन, सर्व घटकांना सोबत घेऊन आणि शहराचा विकास कसा व्हावा त्यासाठी काम करतो आहे. मी प्रत्येक क्षेत्रात कामं केले. आता आमच्या जे महिला जिल्हाध्यक्ष आहेत दीपा मॅडम यांनी पण आपल्या भाषणात सांगितलं की आम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये तसेच रस्ते केले, गटारी केले. त्याच धर्तीवर आम्ही पूर्ण शहरात चार ठिकाणी अभ्यासिका बांधले आणि शहरात जास्तीत जास्त इमारती बांधण्याचा विक्रम मी केलेला आहे. आपण बघितलं असेल, एक 50 कोटीची एक प्रशासकीय इमारत, तसेच RTO office एक 12 कोटी रुपये खर्चून, तसेच राज्य उत्पादन शुल्काची इमारत, एक लेडीज हॉस्टेल आणि त्याचप्रमाणे पूर्ण शहरात जे जे जिथे जिथे ज्या ज्या कामाची गरज होती ते काम करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे आणि यापुढेही करत राहणार.